ते वाक्य मी आधी हायलाइट करून ठेवलं आणि ते वाक्य होतं की लोकसभेला आम्ही ठरवलं होतं गद्दारी काढायची, आणि जर लोकसभेला ठरवलं असेल गद्दारी काढायची तर विधानसभेला विनाकारण कोणालाही सवलती का द्यायच्या, हा सगळ्यात मोठा प्रश्न हा प्रत्येक कार्यकर्त्यासमोर. कारण चार पद्धतीचे कार्यकर्ते आहेत लेंडे साहेब, म्हणजे महाराष्ट्राचा विचार करतात हे फार जबाबदारीनं बोलतो, कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतोय, जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही. कारण जेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचं एक नॅरेटिव्ह बनवण्याची जबाबदारी खांद्यावर असते, जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असतं, त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी वेगळा न्याय असा होऊ शकत नाही. आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहापोटी असेल, अडून अडून असेल, अचानक उफाळून आलेल्या प्रेमापोटी असेल, वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असेल, मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही. काहींना घरवापसीचे डोहाळे लागलेले असतील, या सगळ्याच्या वेळी एकदा फक्त साहेबांचा विचार करा, एवढीच माझी हात जोडून कळकळीची विनंती. म्हणजे ज्या माणसानं दोन्ही हात मोकळे सोडून अक्षरशः उधळलं, त्या माणसाला जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता, आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर आता जर अचानक तुम्हाला अशा कुठल्याही प्रेमाचे उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे, जे तालुक्यात करणार आहोत त्याचं उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात द्यायचंय. जर तालुक्यात मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचंय की इतर ठिकाणी दार का उघडलं नाही. कोणत्याही मोठ्या नेत्याला फोन लावत असताना, कोणत्याही मोठ्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा, अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेत्यांनी प्रश्न विचारला होता की लोकसभा लढवत असताना बाहेरच्या 8-8 10-10 मतदारसंघांमध्ये का जातो, तेव्हा फक्त एक दृश्य होतं लेंडे साहेब, अशोक नाना, एक दृश्य होतं. उरळी कांचनच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब येऊन बसले. पवार साहेबांनी नॅपकिन ओला केला आणि चेहऱ्यावरून फिरवला. फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नॅपकिन फिरवलं, त्या क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची, पण साहेबांच्या या संघर्षामध्ये खारीचा का होईना वाटा उचलायचा, आणि म्हणून 8-8 लोकसभा मतदारसंघांमध्ये फिरलो. मग असं काय घडलं महिन्याभरात? असं काय घडलं महिन्याभरामध्ये की काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेनासा झाला. आणि जर हेच आपल्याला करायचं असेल तर मी फक्त एकच सांगतो, 4 पद्धतीचे लोक आहेत. एक, समजा तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही ठरवा. अशोक नाना, पहिली पद्धत टाईप ए म्हणून. टाईप ए ज्याने जीवापाड आदरणीय पवार साहेबांसाठी काम केलंय, ज्याने महाविकास आघाडीसाठी काम केलंय, ज्याने सगळ्या दबावाला झुगारून, मगाशी दिलीप भाऊंनी तो उल्लेख केला, या सगळ्या दबावाला झुगारून ज्यांनी काम केलंय आणि जेव्हा 51,300चं लीड मिळालं तेव्हा आपण स्वतः खासदार झाल्याच्या थाटात तो नाचलाय. हा माझा प्रत्येक कार्यकर्ता हा टाईप ए मध्ये. टाईप बी मध्ये ते कार्यकर्ते आहेत ज्या टाईप बी मधल्या कार्यकर्त्यांनी पडद्या आडून मदत केली. असे अनेक नावं आहेत, ज्ञात अज्ञात अनेक नावं आहेत ज्यांनी पडद्या आडून मदत केली. टाईप सी चे एक कार्यकर्ते आहेत जे आपली कुठे निवडणूक आहे, आपण आपलं तटस्थ राहू, आपण इकडे नाही आपण तिकडे नाही, असे टाईप सी चे कार्यकर्ते आहेत. आणि टाईप डी चे काही कार्यकर्ते आहेत, त्या टाईप डी च्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे आपलीच निवडणूक असल्यासारखी पूर्णपणे विरोधात काम केलेलं आहे. आता तुम्ही जर पक्षश्रेष्ठी असाल तर तुम्ही टाईप ए ला प्राधान्य द्याल, बी ला द्याल, सी ला द्याल का डी ला द्याल? आ का डी ला? ए ला की डी ला? नक्की मग या पद्धतीचं जेव्हा नॅरेटिव्ह पसरवलं जातं तेव्हा तुमचं माझं जर एकमत आहे, त्यामुळे याविषयी निर्धास्त राहा. महाविकास आघाडीचाच आयात नसलेलाच उमेदवार आणि तोच जुन्नर तालुक्याचा आमदार होणार. ही जेवढी तुमची जबाबदारी तेवढी माझी जबाबदारी, हे ठामपणे आत्ता सांगून ठेवतो. पण हे करत असताना माझी सगळ्यांना विनंती, मोळीची गोष्ट लहानपणी आपण ऐकली होती. 51,300चं लीड एकट्या अमोल कोल्हेचं लीड नाही, 51,300चं लीड एका जिल्हा परिषद गटाचं लीड नाही, 51,300चं लीड हे आपलं महाविकास आघाडीचं लीड. हे महाविकास आघाडीचं लीड होत असताना संपूर्ण राज्याचा विचार होत असताना जागा कोणत्या पक्षाला जाणार अजून ठाऊक नाही. मगाशी बहुतेक सत्यशील दादा म्हणाले लवकर उमेदवार जाहीर करा, पण मी हीच विनंती करतो की जर मला अजून ठाऊकच नाहीये जागा कोणत्या पक्षाला जाणार आहे, आग्रह प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येकाचा असणं स्वाभाविक आहे. म्हणजे सिटिंग कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार त्यांचे तुम्ही खासदार निवडून दिलेत. संघटनात्मक बांधणी शिवसेनेची तेवढीच मजबूत आहे, काँग्रेसची स्वतःची वेगळी ताकद आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाला ही जागा आपल्याकडे हवी हे वाटणं फार स्वाभाविक आहे. मी केवळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर मी वेगळं बोललो असतो, पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघता तेव्हा एक गाठ सोडण्याच्या नादात तुम्हाला 15 गाठी मारायच्या नसतात ही गोष्ट लक्षात येते. आणि म्हणून फार जबाबदारीनं आपल्याला पावलं टाकायची. ही जबाबदारीनं पावलं टाकत असताना मग उमेदवार कोण याचं आपलं उत्तर आहे महाविकास आघाडीचाच आयात नसलेला. मी पत्रकार बांधवांना थेट सांगतोय, कारण त्यामुळे मी बंद दाराआड बैठका करत नाही. कारण आयात उमेदवार करायचा असेल तर तो का करायचा याचं एक फार महत्वाचं उत्तर लागतंय. म्हणजे आपल्याला क्रिकेट आवडतंय, बरोबर ना कडलक सर? जर ओपनिंग बॅट्समन सेंचुरी मारत असतील तर इम्पॅक्ट प्लेअर घेतोय का मध्ये? मग जर आम्हाला 51,300चं लीड असेल तर आम्हाला गरज आहे का, हा पहिला प्रश्न येतो. आम्ही शेतकऱ्याची पोरं, जर ऊस एकरी 100 टन निघत असेल तर बेणं बदलतोय का आपण?
ऊस एकरी 100 टन निघत असताना आपण बियाणं बदलत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण कायम उल्लेख करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठे आदर्श घालून ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, सरसेनापती नेताजीराव पालकर काही कारणामुळे महाराजांची साथ सोडून आधी आदिलशहाकडे गेले, त्यानंतर औरंगजेबाकडे गेले, त्यानंतर औरंगजेबाने त्यांचं मोहम्मद कुली खान म्हणून धर्मांतर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांची घरवापसी केली. आठवते? आठवते सगळ्यांना? नेतोजी पालकरांच्या मोहम्मद कुली खान मधून त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेतलं. सामाजिक क्रांती होती ती. आता तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराजांनी घर वापसी केली, मग हा आदर्श डॉक्टर amol kolhe आता का सांगताय? तर याचं उत्तर असं आहे की त्यानंतर जरी घरवापसी केली असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजीराव पालकरांना मानाचं पान दिलं, पण पुन्हा सरसेनापती केलं नाही. हा इतिहास आहे महाराजांचा. हा इतिहास लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती, या पद्धतीची जर आपण एकजूट टिकवली, म्हणजे मला एका कार्यकर्त्याचा परवा फोन आला, त्या कार्यकर्त्याने मला असं सांगितलं की आपण विचार केला पाहिजे. म्हटलं तुम्हाला कदाचित तुमच्या क्षमतेवर अविश्वास असेल, मला माझ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे आणि मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हीच गोष्ट पुन्हा रिपीट केली जाणार आहे. हेच लीड याच पद्धतीनं आपण विजयश्री खेचून आणणार आहोत. आणि हे होत असताना जसं माऊली शेठ आपण म्हणालात की पालकत्वाची जी जबाबदारी, मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका. कारण तुम्ही त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढणारा, ज्या महायुतीच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख सुद्धा केवळ प्रचारासाठी ती वाघनख अफजल खानाच्या वधात वापरली होती की नाही हे सुद्धा माहित नाही, आणि मात्र महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक ज्या सरकारने केली त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात आपण लढणार आहोत. म्हणून तुम्हाला सांगतो की शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका. माझा तुम्हाला शब्द आहे, जरी विधानसभेचं तिकीट हे कुठल्या तरी एकाच पक्षाच्या एकाच व्यक्तीला आलं तरी माझी वैयक्तिक जबाबदारी आहे, माझ्या खांद्याला खांदा लावून जुन्नर विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानाचं पान मिळेल याची जबाबदारी मी स्वतः घेईन. हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.